नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे, जसं की सध्या कुसुम सोलर योजना चालू आहे, त्यामध्ये बऱ्याच जणांनी फॉर्म भरला होता, त्यामध्ये आपण कोटेशन वगैरे भरलं होतं, पण आपल्याला मेसेज आला नाही पुढचे पैसे भरण्यासाठी. तर त्या शेतकऱ्यांनी काळजी करू नका. बीड जिल्ह्यात किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमीत कमी 20-20 हजार किंवा टोटल पूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळून MSCBमध्ये तुम्हाला 2 लाख पंप येणार आहेत, बरोबर? एका वर्षामध्ये 2 लाख पंप, त्यापैकी 1,10,000 पंप आलेले आहेत आणि लिस्टमध्ये तुमचं नाव असेलच. शक्यतो तुम्ही मला कॉल करू शकता, मी खाली नंबर देणारच आहे, त्या लिस्टमध्ये नाव आहे की नाही तुम्हाला कळेल. त्या व्यतिरिक्त ज्यांना नवीन पंप घ्यायचा आहे मित्रांनो, ज्यांनी आतापर्यंत कोणताच अर्ज केलेला नाहीये किंवा त्यांचं कोणत्या लिस्टमध्ये नाव आलेलं नाहीये, त्यांनी कसा अर्ज करायचा? तर सुरुवातीला मित्रांनो आपल्याला MSCBमध्ये आपण कोटेशन जे भरतो नॉर्मल, तर ते कोटेशन आपल्याला भरून घ्यायचं आहे. जसं की 3 HP pump घ्यायचा असेल आपल्याला, तर कमीत कमी आपल्याला 1 एकरपेक्षा जास्त म्हणजे किंवा अर्धा पाऊण एकरपेक्षा जास्त जमीन पाहिजे. जर तुम्हाला 5 HPचा पंप घ्यायचा आहे मित्रांनो, तर 5 HPचा पंप घेण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 1 हेक्टरपेक्षा जास्त तुम्हाला जमीन असणं गरजेचं आहे. आणि त्या व्यतिरिक्त तुमची क्षेत्र जे आहे, जमीन जी आहे ती जास्त आहे 5 एकरपेक्षा जास्त, तर तुम्ही 7-7.5 HPच्या जे सोलर पंप असेल त्यासाठी तुम्ही लाभार्थी असू शकता, तुम्ही त्यासाठी फॉर्म भरू शकता मित्रांनो. या व्यतिरिक्त तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, मी याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकलेलाच आहे. तुम्ही MSCB through MSCB कडून कोटेशन घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला मेडा किंवा जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला इथं MSID create करायचा आहे. म्हणजेच MSID म्हणजे काय की आपण सोलर घेण्यासाठी इच्छुक आहोत आणि सोलरला आपण अप्लाय करतोय. त्यावरती आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतात. सातबारा असेल, तुम्हाला तुमचं आधार कार्ड असेल, तुमचा एक फोटो लागेल आणि पासबुक, या 4 गोष्टी तुम्हाला लागतात तिथे. या व्यतिरिक्त तुम्हाला किती पैसे लागतील, तर 3 HP साठी किती, 5 HP साठी किती आणि 7.5 HP साठी किती. तर मित्रांनो 3 HP साठी तुम्हाला 22,971 रुपयाचं कोटेशन आहे, 5 HP साठी तुम्हाला 32,075 रुपयाचं कोटेशन आहे आणि 7.5 HP साठी तुम्हाला सगळे मिळून 44,000 म्हणजेच 44,956 म्हणजेच 45,000 रुपये तुम्हाला लागणार आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला चार्जेस तुमचा कोटेशनसाठी थोडाफार लागू शकतो, कारण की आपल्याला डॉक्युमेंट्स वगैरे द्यावे लागतात, ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. त्यानंतर बाहेर तुम्ही ऑनलाईन कोटेशन घेतल्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो, त्यासाठी थोडेफार चार्जेस लागतील. हे वरचे चार्जेस वेगळे मित्रांनो, पण तुम्हाला कोटेशन भरण्यासाठी ही अमाऊंट लागणार आहे. त्या व्यतिरिक्त किती वेळ लागेल? आता मित्रांनो सध्या आहे खूप जास्त जणांनी याच्या अगोदर फॉर्म भरलेला आहे, त्यांचा नंबर यायला कमीत कमी आणखी 2-3 महिने आपल्याला जाणार आहे. तुम्ही आता जर प्रोसेस करताय तर तुमचा नंबर जो आहे 2 ते 2.5 महिन्यामध्ये तुमचा नंबर येऊ शकतो मित्रांनो. तर तुम्ही आज पण प्रोसेस केली तर तुम्हाला 2 महिन्यामध्ये तुमचं सोलर शेतामध्ये तुम्हाला बसेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि महत्त्वाचं म्हणजे काय की कंपनी कोणती निवडावी.
आता कंपनी निवडायची कशी मित्रांनो? खूप सारे जण बोलतात की ही कंपनी भारी, ही कंपनी भारी, ती कंपनी भारी. नाही मित्रांनो, because सरकार जे कॉन्ट्रॅक्ट देते मित्रांनो, ते सर्व कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देते. म्हणजे याचा अर्थ असा नाही की कोणती पण एकदम लोकलची कंपनी पकडून तुम्हाला त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. प्रत्येक गोष्टीची व्यवस्थित पाहणी केली जाते मित्रांनो. प्रत्येक पॅनल असू द्या, त्यामध्ये मोटर असू द्या किंवा स्ट्रक्चर वगैरे, या सर्व गोष्टी व्यवस्थित पाहूनच तुम्हाला त्या कंपनीचं तुम्हाला ते प्रोव्हाइड केलं जातं. तर यामध्ये मित्रांनो कमीत कमी 60-70 कंपन्या सध्या तरी आहेत अवेलेबल तुमच्या रिजनमध्ये असतील. बीड जिल्ह्यामध्ये 60-70 आहेत सध्या. तुम्ही बाहेर गेले तर खूप जास्त वेगवेगळ्या कंपन्या असतील. तर तुम्हाला कंपनी अशी निवडायची की जो व्यक्ती तुमच्या जवळचा म्हणजे तुमच्या सर्व्हिस तुम्हाला व्यवस्थित प्रोव्हाइड करू शकेल, तोच त्याच व्यक्तीकडून तुम्हाला कंपनी निवडायची आहे, ज्याला पूर्ण सोलरबद्दल नॉलेज आहे किंवा जो व्यक्ती तुम्हाला सोलर फिटिंगसाठी येणार आहे त्याबद्दल तुम्हाला किती म्हणजे तुम्हाला किती सर्व्हिस तो चांगली देतोय त्यानुसार तुम्हाला ते गोष्ट निवडायची आहे. म्हणजे तुम्हाला फ्युचरमध्ये जास्त काही प्रॉब्लेम येणार नाहीत मित्रांनो, बरोबर. यामध्ये खूप साऱ्या कंपन्या आहेत. जसं की मला जर तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही बिंदास खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता आणि कंपनी निवडण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला हेल्प केली जाईल. कोणती कंपनी चांगली आहे, तुम्हाला सर्व्हिस कशी चांगली बेस्ट भेटेल. यामध्ये आता मी स्वतः पण एक सोलर कंपनीचं तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. तुम्हाला जर वाटतंय की आम्हाला सर सोलर बसवायचं आहे तर तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे काम आहे ते पण तुम्ही मला पूर्णपणे देऊ शकता. खाली दिलेला जो नंबर असणार आहे त्या नंबरवरती, आणि मी एक ग्रुपची लिंक टाकतोय, कम्युनिटी ग्रुप असेल त्याची लिंक टाकतोय मित्रांनो, तर तो लिंक जॉईन करून घ्या. म्हणजेच तुम्हाला जे मी नवीन नवीन व्हिडिओज टाकतो किंवा नवीन नवीन ज्या गोष्टी तुम्हाला अपडेट करतो त्याबद्दल तुम्हाला अपडेट मिळत राहील. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.